नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा माझा मेनू आहे खीरपुरी, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी. आता तुम्ही म्हणताल हा कसला मेनू, सगळं वेगळं वेगळं. त्याचं झालं काय, आता संध्याकाळी होळीच्या पोळ्या करायच्याच होत्या, तर मी माझ्या मुलांना सांगत होते आता संध्याकाळी पोळ्या करायच्याच आहेत, परंतु ते काय ऐकायला तयारच नाही. मला दुपारी त्यांनी खीरपुरी करायला लावली. सकाळी जेवण झालेलं तरी पण खिरीचा खूपच हट्ट केला. मग मी ते पटकन कणिक मळून घेतलं, एका साईडला दूध तापायला ठेवलं आणि तव्यामध्ये शेंगदाणे भाजायला ठेवले बारीक गॅसवर. अगदी बारीक गॅस ठेवलेला, कारण जेवढे शेंगदाणे छान असे खरपूस भाजतील तेवढी चटणी खूप छान होते. आता तुम्हाला ते डमरू वाजवण्याचा देखील आवाज येत असेल. लहान मुलं जिकडं तिकडं डमरू वाजवायला लागलेत. आणि आता मी इथे एका पातेल्यामध्ये तूप घेतलेलं आहे एक चमचा आणि त्याच्यामध्ये बदाम छान असे तळून घेतलेत. आता माझ्याकडे फक्त बदामच अवेलेबल होते, त्यामुळे मी फक्त बदामाचा वापर केला आहे. तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स असतील तर ते तुम्ही वापरू शकता. आता बदाम देखील मी बारीक गॅसवर छान असे खरपूस तळायला ठेवून दिलेत. शेंगदाणे देखील आपले छान असे भाजत आले. तिकडे दूध तापायला ठेवलंय मी. आता हे ड्रायफ्रूट्स जे असतात ते तुपामध्ये जेवढे तुम्ही छान असे खमंग भाजून घेताल तेवढे ते खिरीमध्ये खूप छान लागतात. आता आपले बदाम छान असे खमंग भाजून झालेले आहेत. आता ते मी डायरेक्ट खिरीमध्ये घातलेले आहेत. आता खीर नंतर आपण बारीक गॅसवर पुन्हा चालू करणार आहोत. दूध आपलं तापलंय त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आता त्याच तुपामध्ये शेवया देखील भाजून घेत आहे मी. शेवयासुद्धा बारीक गॅसवर छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या, जास्त करपवायच्या नाहीत. अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत शेवया छान भाजून घ्यायच्या, छान अशा मोकळ्या करून घ्यायच्यात. मधून मधून मी इकडे शेंगदाणे देखील भाजून घेतेय, कारण बारीक गॅसवर ठेवल्यामुळे शेंगदाणे काही करपत नाहीत, उलट छान असे खमंग भाजले जातात. आता ह्या शेवया देखील मी छान भाजून घेतल्यात तुपात. आता शेवया भाजून झालेल्या आहेत आपल्या. आता त्या देखील आपण ह्या खिरीच्या दुधामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी तडका बसल्यासारखं वाटतंय बघा. छानपैकी खमंग असा वास सुटलेला आहे, खूप सुंदर वास सुटलेला आहे, कारण तूप देखील आमचं घरगुती असल्यामुळे छान असा तुपाचा देखील वास सुटलेला आहे. एक चमचा तूप आपण इथे ॲड केलेलं आहे, तर ते व्हिडिओमध्ये माझं दाखवायचं राहिलं. आता इथे मी पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. आता त्यामध्ये साखर मी एक वाटी घातलेली आहे. आता तुम्ही एक वाटीला थोडीशी काढलेली आहे, तर काहींना जास्त गोड खीर आवडते, काहींना कमी आवडते. आमच्या घरात जास्त काही गोड खात नाहीत, लहान मुलांनाच खीर आवडते. पण आता ही तर मी सगळ्यांसाठी केली, त्यामुळे थोडी प्रमाणातच साखर घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता खीर उकळेपर्यंत इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपले छान असे शेंगदाणे भाजून झालेत. शेंगदाणे घेतलेत, लसूण, लाल तिखट, हळद आणि मीठ घातलेलं आहे. लाल तिखट थोडं जास्त घालायचं आणि छान मिक्सरला असं आबडधोबड वा वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकाल खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आता आपण बारीक गॅसवर ही खीर उकळायला ठेवून द्यायची आहे. आणि आता इथे थोडंसं मी विलायची जायफळची पूड घातलेली आहे. आता पुऱ्यांची तयारी करायची आहे. मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि इकडे चपात्यांचा तवा देखील ठेवलेला आहे, कारण माझे मिस्टर पुऱ्या खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी मी चपाती करणार आहे. आता तेल बारीक गॅसवर छान असं तापायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी छान अशा पुऱ्या करून घेते. एक मोठी चपाती लाटून घेतली, त्यानंतर वाटीच्या साहाय्याने छान अशा छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. वाटीच्या साहाय्याने केल्यामुळं काय होतं, पुऱ्या छान अशा टम्म फुगतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपल्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि फुगलेल्या पुऱ्या छान लागतात. आता मस्त आपण हे पुऱ्या तळून घेणार आहोत. इकडे खिरीला देखील उकळी यायला लागलेली आहे. बारीक गॅसवर छान अशी खीर उकळून द्यायची आहे. आता आपल्या पुऱ्या तळून होत आहेत, तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज प्लीज लाईक करा. आता आपल्या पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत, त्या बाजूला काढून घेऊया. आणि आता मी चपाती लाटून घेणार आहे, कारण तवा देखील छान असा गरम झालेला आहे, त्यामुळे मी चपाती आता लाटून घेते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझे भरपूर तसे रोजचे मेनू बनवून होतात, कारण आमच्या घरात एकाला चपाती लागते, एकाला भाकरी लागते, तर मुलांना वेगळ्या भाज्या कराव्या लागतात, घरात दोन तीन भाज्या कराव्या लागतात. तर अशा प्रकारे आपल्या पुऱ्या बघा छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. चपाती देखील लाटून होत आहे. आता चपाती भाजून झाल्यानंतर आपण बाकीच्या पुऱ्या तळून घेणार आहोत. आता तेल छान असं टाकून घ्यायचं आहे तव्यावर आणि मग चपाती टाकायची. जेव्हा आपण पहिली चपाती टाकतो तेव्हा कायम तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि तवा जास्त कडकडीत तापवायचा नाही, म्हणजे आपल्या पहिल्या चपातीपासून शेवटपर्यंतच्या चपात्या सगळ्या छान फुगतात. पहिली चपाती आपली व्यवस्थित फुगली पाहिजे, त्यामुळे तवा एकदम कडकडीत गरम करायचा नाही, एकदम मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. आता चपाती देखील आपली होत आली आहे. असा हा आज मी आगळा वेगळा <laughs> मेनू केलेला आहे. सकाळची भाजी चपाती होती, पण ती मुलांना नको होती, खीर पाहिजे होती, त्यामुळे हा खिरीचा बेत केला. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? कारण आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये आज पहिल्यांदा मी निवांत बोलत रेसिपी दाखवत आहे. इतर वेळेस मी फक्त एखादी रेसिपी दाखवते. आज मी पहिल्यांदाच निवांत बोलून खीरपुरीचा मेनू तुम्हाला दाखवत आहे. आता छानपैकी टम्म फुगलेली चपाती देखील आपली तयार झालेली आहे. आता मस्तपैकी आपण शेंगदाण्याची चटणी करून घेणार आहोत. पुऱ्या तळलेल्या काढून घेतलेल्या आहेत. आता तेल देखील छान कढईतलं कडकडीत गरम आहे, तेच आपण तव्यामध्ये टाकलेलं आहे, कारण तवा देखील गरम आहे. आता मस्तपैकी ही शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे.
ती छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ बघायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, त्याच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी हा व्हिडिओ अतिशय सुंदर आणि आहे आणि परफेक्ट शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची त्यामध्ये दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे आज खीरपुरीचा मेनू तयार झालेला आहे. तर हा मेनू तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. Thank you.